श्री हिंगुलांबिका देवीच्या प्रकट दिनानिमित्त ट्रस्टतर्फे 7 एप्रिल रोजी भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे.
श्री हिंगुलांबिका देवीच्या प्रकट दिनी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करण्यात येणार आहे. या पवित्र दिनी म्हणजेच रविवार दिनांक 7 रोजी शोभायात्रेचं आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे महाअभिषेक आणि महाआरतीचंही आयोजन यावेळी करण्यात आलं आहे. महाआरतीनंतर समाप्तीनंतर महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये किशोर कटारे यांनी दिली आहे.
आणि प्रतिवर्ष आहे आजचा प्रकट दिन आहे तो येत्या 7 रविवारी 7 रोजी. आणि त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे समाजातील सगळे बंधू भगिनी, बाकीचे युवक यांच्या साहाय्याने आम्ही मोठी मिरवणूक काढतो तिथे. आणि त्या अनुषंगानं सकाळी देवीला म्हणजे श्री पहाटे 5 वाजता अभिषेक, वेगवेगळ्या फळाच्या अभिषेक केलं जातं फळाच्या रसानं आणि सुवर्ण अलंकार आणि त्यानंतर धूप आणि नैवेद्य असे श्रीचे उपचार पद्धतीने ते झाल्यानंतर 8-8:30 वाजता आमची तिथून मिरवणूक निघणार आहे. मिरवणुकीचा मार्ग संयुक्त चौक ना, संयुक्त चौक आहे तिथं, हां संयुक्त चौक आहे. त्यानंतर गुरुवार पेठ, भावसान पेठ, नंतर माणिक चौक, त्यानंतर मधला मारुती, कुंभारवेस, कोतम चौक आणि पुन्हा मंगळवार बाजारमधून पुन्हा मंदिराकडे मिरवणूक ते येणार आहे.
या पत्रकार परिषदेस विजय पुकाळे, राजकुमार हंचाटे, किशोर कटारे, श्रीकांत अंबुरे, हितेश पुकाळे यांची उपस्थिती होती.